आता सचिन हळू घे काय आणि भरभर घे काय, आता काही उरलंच नाहीये. कारण माझी माझी दोन्ही मुली दो दोन मुली यांचा घटस्फोट झाला रे, घटस्फोट झाला हातामध्ये. आल्या परत दोघेही माझ्या घरी. काय काय बोलणार. एका मुल पहिल्या मोठ्या मुलीला दोन वर्ष झालेली, छोट्या मुलीला एक वर्ष झालं होतं. आल्या परत लग्न फिसकटून घटस्फोट झाला दोघांचाही, मुलीचा माझ्या माझ्या मुलीचा घटस्फोट झाला. आला घरी कायम राहिला. किती यातना होत असतील मला तुला कल्पना नाही सचिन, कल्पना नाही तुला. काय करू कळत नाही. मोठीला आणि छोटीला दोन्ही मुलीच आहेत छोट्या, त्यांना मी काय उत्तर देऊ मोठे झाल्यावर की तुझा बाप कोण आहे? काय सांगणार, कसं सांगणार? एका मुलीची सासू त्रास देते, नवरा मारतो, सासू छळते, म्हणून आली परत. सारखं यायचं जायचं यायचं जायचं, आलं शेवट कायमच्या इथे घरी. काय सांगणार, दुसऱ्याची पट्टीच ए म्हणे इंटरेस्ट निघून गेला, सोडून दिलं तिलाही, आली घरी ती पण. काय सांगू, कसं जगावं कळत नाही रे, कळत नाही. ही दारूची सवय लागली मला. मी कधी दारू न पित नाही सहसा, आज हल्ली खूप होते या मुली घरी आल्यापासून माझ्या कायमच्या. म्हटलं संसार के आता लग्न झालंय, संसारात गुंतले असतील, कसं काय सारखी भांडणं त्यांच्या घरातली आणि किटकिटीने कंटाळा आला होता, अतिशय कंटाळा आला होता. रोजची भांडणं, रोजचे फोन, रोजचा त्रास, बडबड. म्हटलं जाऊ दे, या घ्या घटस्फोट, काय करणार, पटवूनच घेते कोणी, काय करणार. डोकं बधीर झालंय, बधीर, सुचतच नाही काही. तरी मी हिला सांगत होतो, हा मुलगा मोठ्या मुली मुलीसाठी नवरा हा मुलगा चांगला नाही आहे, व्यसन आहेत त्याला, नका करू, ठरवू नका लग्न. तरी ठरवलं का आता आवडला, आता भुगता. सचिन काय करू सांग, मला कळत नाहीये सचिन, काय करू मी.
म्हटलं लग्न झाली दोन्ही मुलींची, बाहेर फिरायला जाऊ. कसं काय बाहेर फिरायला गेलं तर ह्यांच्या फोनाफोनी चालू होतात मुलींच्या. मला हा असं बोलला, मला असं केलं, मला मारलं, मला ते म्हटलं रोजच्या कटकटीने म्हटलं जाऊ दे, घ्या एकदाचा घटस्फोट. तुला माहीत नाही सचिन, तुला माहीत आहे खूप त्रास भोगलाय मी त्यावेळेस आणि अजूनही मी भोगतोय त्रास. काय करावं? ही मुलं मोठी झाल्यानंतर विचारतील माझा बाप कुठे, काय सांगणार, काय त्या सांगणार लहान मुलांना. आणि आता दोन्ही मुली लग्न करणार नाहीयेत परत, काय करणार? सगळं आपलेच दात आणि आपलेच होठ. काय करणार सचिन, डोकं बधीर झालंय रे, बधीर झालंय डोकं, सुचत नाहीये, याला उत्तरच नाहीये काही, उत्तरच नाहीये काही. चल रे बाबा आपण निघूया. सचिन चल घरी जाऊ, बाकीचा नंतर बोलतो मी. काय करणार, काय करणार, काय करणार? चल तुझा आधार दे रे बाबा मला, मला काही सुचत नाहीये, आधार दे मला, आता मी काही खरं नाही माझं नशेमध्ये मी. चल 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 चल.